नमस्कार मंडळी, मी Vaishali's RK किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हे थंडीसाठी असे पौष्टिक असे लाडू. त्यासाठी मी सफेद तीळ घेतले आहे, ते आता आपण भाजून घेऊयात. आपण सुकं खोबरं खिसून घेतलं आहे, तेही चांगलं आपण भाजून घेऊयात. हे पौष्टिक लाडू थंडीमध्ये खायला खूप छान असतात आणि करण्यासाठी खूप झटपट होतात. आता आपण तूप टाकूया, त्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्स आपले चांगले भाजून झाले आहेत, ते काढून घेऊयात. आता आपण कढईमध्ये नंतर तूप घेऊन त्यामध्ये आपण डिंक चांगला तळून घेऊयात. डिंक हा चांगला मीडियम गॅसवरती चांगला तळून घ्यायचा, म्हणजे डिंक अजिबात कडक राहत नाही. आपला डिंक तळून झाला आहे, आता तो आपण काढून घेऊयात. आता आपण त्यामध्ये खारीक पावडर घेतली आहे, ती चांगली भाजून घेऊयात. आपली खारीक पावडर भाजून तयार झाली आहे. आता मी रात्री मेथी भिजत घातलेली दुधामध्ये, आता ते आपण चांगली परतून घेऊया. दुधामध्ये मेथी भिजत घातल्यानंतर ते अजिबात कडू लागत नाहीत मेथीचे लाडू. ते थोडं तूप घालून आपण ते चांगले मेथी भाजून घेऊया. आता हे सगळं जे भाजलेलं आहे ते आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आपण ड्रायफ्रूट्स, खोबरं हे सगळं आपण आता वाटून घेतलं आहे. सगळं चांगलं बारीक करून घ्यायचं. हे लाडू थंडीमध्ये खायला खूप छान आणि हे झटपट होणारे लाडू आहेत, सगळ्यांनाच आवडतील. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. सगळं एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण आता गूळ थोडा हे कढईमध्ये आपण गूळ गरम करून घेऊयात. फक्त गूळ वितळवून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं की करपू नये म्हणून. त्यामध्ये थोडं तूप टाकूया आणि आपण गूळ आता चांगला वितळवून घेऊयात. गूळ वितळला की आपण तो थोडा थोडा करून मिक्स करून घेऊयात. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. वरतून थोडीशी आपण वेलची पूड टाकली आहे. आता आपण हे लाडू तयार करूया. चमच्याने वगैरे घ्यायचे, म्हणजे एकसारखेच लाडू, एकसारखी साईज होते. हे बघा, आपले लाडू तयार झाले आहेत. आवडल्यास नक्की.